कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात कचऱ्याच्या ढिगाऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले असून परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या कचऱ्याचं साम्राज्य जिल्हाधिकारी कार्यालयातून बाहेर जाणाऱ्या प्रवेशद्वाराजवळच निर्माण झालंय. त्याच्या शेजारीच उपहारगृह असल्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालय हे महत्त्वाच्या प्रशासकीय कार्यालयांपैकी एक असून कार्यालयाचा परिसर सध्या कचऱ्याच्या विळख्यात अडकल्याचे चित्र दिसून येतंय. या कचऱ्याच्या ढिगाऱ्यासमोर उपहारगृह असून या कचऱ्यात जेवणाच्या यूज अँड थ्रो पत्रावळ्या, प्लास्टिक कागद, कागदी खोकी इत्यादी कचरा अस्ताव्यस्त स्वरूपात पडलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात या प्रवेशद्वारातून नेहमीच वरिष्ठ अधिकारी, राजकीय नेते, स्वतः जिल्हाधिकारी, कार्यालयीन कामकाज पाहणारा स्टाफ तसेच आपले प्रश्न घेऊन येणारे नागरिक यांची नेहमीच ये जा असते. थोडक्यात जिल्हाधिकारी कार्यालय हा वर्दळीचा परिसर आहे. तरीही या सर्वांचे लक्ष या कचऱ्याकडे जात नसेल का? का याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे? जरी प्रशासकीय कार्यालयाच्या परिसराची ही अवस्था असेल तर इतर ठिकाणांचं काय? या कचऱ्याची दखल कधी घेतली जाणार? येण्या जाणाऱ्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत असतानाही हा कचरा दुर्लक्षितच राहणार का? असे अनेक प्रश्न रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांमधून व्यक्त केले जात आहेत.